झोपडीचा सातबारा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झोपडीचा सातबारा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आहोत आणि मोशी येथील हा मोर्चा आहे. त्यांच्या घराच्या समस्या आहे, आपण जाणून घेऊया काय काय समस्या आहे आणि कशाबद्दल तुम्ही या ठिकाणी मोर्चा आलेला आहे आणि या मोर्चाचं जे काय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा आपण आयोजित केलेला आहे, तर काय सांगा?
आज मोशी पायी मोर्चा आम्ही आणलेला आहे महापालिकेच्या दारापर्यंत. तो हक्काची लढाई लढण्यासाठी. हक्काची लढाई म्हणजे काय, आमचे स्वतःचे घर स्वतःच्या नावावर झाले पाहिजे, म्हणजे आमचे सातबारे झाले पाहिजे, आमच्या घराच्या घरपट्ट्या माफ झाल्या पाहिजे, लाईट बिल माफ झाले पाहिजे, पाणीपट्टी, ह्या सगळ्या सोयी सुविधा आमच्या वंचित घटकांना मिळाल्या पाहिजे. हीच विनंती करण्यासाठी आम्ही आयुक्तापाशी आलेलो आहे.
कधीपासून या समस्या आहे आणि किती घरांच्या समस्या आहे?
कमीत कमी आम्ही 2 वर्षापासून लढा चालू आहे. मोशी, डुडुळगाव, दत्तनगर अशा बऱ्याचपैकी झोपडपट्ट्या आहेत, त्यांचा संघर्ष चालू आहे, 2 वर्षापासून चालू आहे.
किती घर आहे यामध्ये?
कमीत कमी प्रत्येक वस्तीमध्ये कोणाचे 1000 घर आहे, कोणाचे 1200 घर आहे, कोणाचे 1400, असे 2000 घरापर्यंत घर.
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे घर आमच्या हक्काचं, सातबारा नोंद झालाच पाहिजे,
नाही कुणाच्या बापाचं. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सातबारा नोंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
घरपट्टी माफ झाली.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इथे आहोत आणि आपण बघू शकता की या ठिकाणी
वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी एक मोर्चा आयोजित केलेला आहे. मान हितकारणी सभा, न्याय हक्कासाठी धडक पायी हलगी मोर्चा असं या मोर्चाचं स्वरूप आहे. त्या ठिकाणची घरे वाचवण्यासाठी हा मोर्चा आलेला आहे. मोशीवरून हा मोर्चा आलेला आहे. इतक्या लांब हा मोर्चा, कडक उन्हामध्ये हा मोर्चा आलेला आहे. तर या मोर्चाच्या जे स्वरूप आपण बघितलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिकाला जाब विचारण्यासाठी, ती घरे वाचवण्यासाठी हा मोर्चा आलेला आहे. आणि या मोर्चामध्ये संतोष कसबे हे या मोर्चाचं नेतृत्व करत आहे. वंचित बहुजन आघाडीचे बनसोडे ताई सुद्धा या मोर्चामध्ये आहे, भंतेजी आहेत, कांबळेजी आहेत. आपण ह्या मोर्चाचं पूर्ण कव्हरेज आपण या माध्यमातून घेणार आहोत आणि हा मोर्चा यशस्वी झाला पाहिजे यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटच्या माध्यमातून आपले विचार नक्की मांडा.
ठिकाणी हा लढा आम्ही इथपर्यंत आणलेला आहे आणि ही घटना आपल्यासाठी एक संजीवन आहे हे लक्षात ठेवा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वय वर्ष 72 असताना भारतीय संविधान वाचावं, भारतीय संविधान वाचावं म्हणून रक्ताचं पाणी करत आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा रक्ताचं पाणी करत आहेत. फक्त त्यांना तुमची साथ नाही हे लक्षात ठेवा. आता ती साथ द्या. ही बाब फक्त टाळ्या वाजवण्यापुरतीची नाहीये. त्या मशीन मध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे, पण तो ईव्हीएमचा घोटाळा सुद्धा बाजूला काढा हे लक्षात ठेवा. तेव्हा तुम्हाला सातबारा येण्याची एक भूमिका एक निर्माण होईल. म्हणून हे होतंय तर हे नाही, हे होतंय तर हे नाही म्हणून आम्ही थांबणार नाही. आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जोपर्यंत झोपडीधारकांना सातबारा होत नाही तोपर्यंत आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची शपथ घेतलेली आहे की आम्ही जोपर्यंत सातबारा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार.
वंचित बहुजन आघाडीचा.
तर बांधवांनो, हे पहा, साहेब तिकडे अंबुजी वाई सोंगायला लागलेले आहेत. मला आता साहेबांकडून निरोप आलेला आहे, पण मी त्याला पेडल्याशिवाय राहणार नाही. मी अंबुज आहे, कारण बाबासाहेबांनी अशी वाई केली होती संविधानामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूला, सरदार वल्लभभाई पटेलला आणि राजेंद्र प्रसादला की बाबा रे तुम्हाला करायचं तर करा, मी चाललो इंग्रजांबरोबर. मग म्हणले अरे नको नको नको, परत मारतील आपल्याला.
मग म्हणले गुणानं बाबासाहेबांना अध्यक्ष करा घटना समितीत, आणि बाबासाहेब घटना समितीचे अध्यक्ष झाले म्हणून ती वाय पेडली गेली. आणि ती वाय पेडल्यामुळे हे वाय सोंगे बाबासाहेबाच्या निर्वाणानंतर हे गलीम झाले, तुमच्या विरोधात बसलेले आहेत, हे लक्षात ठेवा. आता जिथं बऱ्यापैकी आमोद आहेत, ज्यांना कळलं नाही त्यांना मी खाजगी सांगेन, कारण आंबोजी पारोशी कुणाला बी पेडत नाही. तर माझं म्हणणं, बाबासाहेबांनी ही घटना आपणाला दिलेली आहे, त्यातलीच घटना खऱ्या अर्थानं तुम्ही आज खऱ्या अर्थानं म्हणजे नाही सातबाऱ्याचं उगच काढलंय त्याने, काही जण लय हुशार आहेत आपले, उगच काढले काहीतरी म्हणतात. आमच्या घरपट्टीचं बोला की काय आहे, आमच्या घरावरचं काय आहे, बरोबर का नाही? म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये घटना लिहिली, त्या घटनेचे कायदे हे करीत नाहीत म्हणून तुम्हाला ते बिल आहे, लक्षात ठेवा. म्हणजे कायद्याचं बिल पास करण्यासाठी तुम्ही माझ्या सोबत आहात की नाही?
आगे बढ़ो.
तर या ठिकाणी हे लक्षात ठेवा, हा जर कर माफ करायचा असेल, हा जो जाचक कर जर माफ करायचा असेल तर भारतीय राज्य घटना क्रमांक 288 चा कायदा हा पास झाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपणाला येणारा वाढीव बिल, लाईट बिल, घराची घरपट्टी याच्यामध्ये एकच कुठला तरी टॅक्स येईल, याची सर्वांनी नोंद घ्या. कारण टॅक्स करणं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं काम नाहीये. जो आदेश केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार करेल त्याचं कार्यान्वित कार्यभाग करण्याचं काम नगरपंचायत, ग्रामपंचायत आणि नगरपालिका, नगर परिषदेचं, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही जे कायदे बनवण्यासाठी जे आमदार येथून बनवून पाठवलेत, खासदार बनवून पाठवलेत, त्यांच्याही घरावरती मोर्चे काढायचे, ते लक्षात ठेवा. कायदा नाही पास झाला तर येणार ना तुम्ही सोबत. आज कमी आलात लेकरा बाळासहित या.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.
आणि तुमचे जे नातं गोत या पिंपरी चिंचवड शहरामध्ये असेल त्यांनाही सांगा. मी बाळासाहेबांची वेळ घेतो, मंत्रालयाच्या समोर हात जाता ते जाता नेऊन हा कायदा पास करून आणू आपण. तुमच्या साथीशिवाय मी काहीच करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. कायद्याचे घोडे नाचवत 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 इथपर्यंत आलो. आता तुमच्या साथीची पण गरज खूप मोठी आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपला पहिला मुद्दा होता, कुठे गेला मोबाईल? आपला पहिला मुद्दा होता की भारतीय राज्य घटना क्रमांक 288 नुसार कर माफी झाली पाहिजे. मग ते कर कोणते? लाईट बिल, पाणी बिल आणि इतर जे जाचक कर टाकलेले आहे, शिक्षणाचा कर, बाबासाहेबांनी शिक्षण सुद्धा मोफत द्यायला सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा. हे जे काही कर सांगितलेले आहेत त्या कराचे कायदे झाले पाहिजेत आणि यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत आणि तो कायदा लवकर मंजूर करावा आणि आम्हाला आता तरी आम्हाला थोडा न्याय द्यावा आणि आमचा प्रस्ताव शासनाला पाठवावा. आमच्यावर आता 2-3 महिन्यानंतर पावसाळ्याची वेळ आलेली, आमच्यावर कोणती कारवाई करायची नाही हे लक्षात ठेवा, असं आपण ठामपणे निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे, जे काय या पिंपरी चिंचवड शहरामध्ये शास्ती कर दिले होते अनधिकृत बांधकामाला, त्या शास्ती कर जर माफ होत असेल तर आमच्या घराची घरपट्टी माफ झाली पाहिजे. हे आज आपण आयुक्तांना निवेदनाद्वारे देत आहोत आणि त्याची मंजुरी आणायची आहे. महाराष्ट्र शासन जे नगर विकास खाता आहे मंत्रालयाचं त्याच्याकडून, त्याचप्रमाणे संजय गांधी नगरमध्ये जे बांधव इथं आलेले आहेत, आपल्या हक्काचा रस्ता मार्केट यार्ड वापरते, वापरते की नाही? वापरते की नाही? लेकरं जीव मुठीत घेऊन शाळेत जाते. त्या पिंपरी चिंचवड शहरात अनेक बालकांचा गाडीखाली चिरडून शाळेमध्ये जात असताना मृत्यू झालेला आहे, याची लक्षात नोंद घ्या. आमच्या आबालवृद्ध सुद्धा सकाळी चलत असताना त्या गाड्यांना भीतात, कारण ड्रायव्हरला लायसन देताना नेमका त्याच्या तोंडामध्ये मशीन लावून देतात का नाही हे बघितलं जात नाही. ते काहीतरी नवीन कायदा आहे, मी काय तो सांगत नाही, नाही तर जे इथे घेते ते नाराज होतील. तर बांधवांनो, तो जो का रस्ता आहे आपला, हा आपल्याला 2002 मध्ये नियमित झाला, आपल्याला डांबरीकरण करून दिलं. अनावधाने महामारी अधिनियम 1987 यानुसार कोणत्याही लोकवस्तीच्या जवळ मार्केट यार्ड नसतं असा कायदा जिल्हाधिकाऱ्यांना माहिती आहे, इथल्या सर्व शासकीय कार्यालयाला माहिती आहे, पण त्याचा जाब नागरिक विचारत नाही. कारण पहिला कोरोनाचा पहिला नागरिक आपल्या इथं बाधित झाला होता हे लक्षात ठेवा. त्यावेळेस आपल्या इथल्या गावकऱ्यांनी आजूबाजूने पत्रेही मारले होते.
आणि हे कायद्यात नसणारं मार्केट आहे. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाची त्यांनी परवानगी घेतलेली नाहीये, हे अनधिकृत आहे. ते जोरावरती आपल्यावरती त्या रस्त्याचा हक्क दाखवत आहेत, वायवाट दाखवत आहेत आणि आपल्याला दुसरे कोण रस्ता देण्याचा घाट रचलेला आहे. तू मध्ये बोलू नको राजा आई. तर हा जो रस्ता आहे हा रस्ता आपल्याला नियमित करावा. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान बसवावी ही मागणी आज आपण त्यांना करत आहोत. त्याचं डांबरीकरण करून देत नाहीये. जवळजवळ 100-150 फूट देशमुखच्या घराच्या अलीकडे जागा त्यांनी ताब्यात घेऊन त्यांनी गुराढोरावाल्यांना विक्रीसाठी दिलेली आहे आणि बांधण्यासाठी दिलेली आहे. ते झोपडपट्टीच्या जागेवर आहेत. दुसरी बाब, इकडे लक्ष द्या, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या, कुणाकडे लक्ष देऊ नका. दुसरी बाब, आजूबाजूने आपली जागा आहे, ते गाववाल्यांना बिल देत आहेत, भाडे देत आहेत. आणि उद्या जर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जर त्यांच्या दारात गेलो तर 1000 रुपये सुद्धा कोणी देणार नाही. काय उमेश?
एक नंबर.
आता उमेशने लग्नाला 1 लाख रुपये खर्च केल्यात, उमेशने किमान यांना 2000 रुपये तरी खर्च केले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. मग त्याला वाय पेडता येते, मग आम्हाला वाय सांगता येते ना. तो जो कोण शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला जाब मी विचारणार आहे की तू कोणती खंडणी वसूल केलेली आहे, मी त्याला कोर्टात जाब विचारणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि जे खंडणी देतात, जे म्हणजे पैसे त्यांना देतात, त्यांनाही मी जाब विचारणार आहे की तुम्ही कशाचे पैसे देतात, की जमीन कुणाची आहे तुम्हाला माहित नसताना तुम्हाला लागती जागा तर वापरा ना. त्या जागेसाठी आम्ही रक्ताचं पाणी दिल्लीपर्यंत केलंय तुमच्यासाठी. आणि मग या ठिकाणी हा जागेचा भाग झाला. दुसरा भाग असा आहे की या ठिकाणी आपले जे संजय गांधीनगरमध्ये जे काही तरुण आहेत, मी मगाशी सांगितलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त हे कामामध्ये खूप तरबेज आहेत. त्यांनी मागच्या वेळेस आपल्या संजय गांधीनगरमध्ये येऊन अभ्यासिका दिलेली आहे आपल्याला, परंतु आता त्यांना आमची एवढीच विनंती आहे की साहेब आम्हाला आता लिहायला वाचायला जागा दिली, पण आमची पोरं इकडे तिकडे थुकत बसतात, इकडे तिकडे फिरत बसतात, त्यांना एक व्यायामशाळा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे व्यायामशाळा द्या. ते तिथं त्यांचा घाम जिरवून या देशाच्या कामासाठी येतील, घराच्या कामासाठी येतील, समाजाच्या कामासाठी येतील.
दुसरी गोष्ट, खाजगी दवाखाना आहे त्याच्यावर तर तुडुंब गर्दी असते, तर आम्हाला 10 खाटांचा दवाखाना, सरकारी दवाखाना जसा इतर झोपडपट्ट्यांमध्ये चालू केलेला आहे तसा आमच्या झोपडपट्टीमध्ये सुद्धा सरकारी दवाखाना देण्यात यावा, अशा या मागणीचं पत्र आता मी घेऊन जाणार आहे.
आपल्या आदर्शांना, त्यांच्या विचाराला प्रथमतः मी अभिनंदन करतो आणि आज या ठिकाणी आपण आपल्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या सरकारला, या महानगरपालिकेला आमच्या न्याय हक्काची जाणीव करून देण्यासाठी आपण उन्हा तानामध्ये कोणतीही कशाचीही तमा न बाळगता या ठिकाणी आपण या मोर्चामध्ये आपण सामील झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून या महानगरपालिकेला तसेच महाराष्ट्र शासनाला जे झोपीचं सोंग घेऊन आमच्यावर, आमच्या न्याय हक्कावरती गदा आणण्याचं काम करतायत, याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी माझ्या अगोदरचे आणि आपल्या सर्वांचे या ठिकाणी जे नेते आहेत त्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. तसंच इशाराही या महानगरपालिकेला दिलेला आहे. त्या अनुषंगाने या येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या न्याय हक्कासाठी वंचित बहुजन आघाडी आणि मातंग समन्वय समिती यांच्या माध्यमातून आपण सजग राहिलं पाहिजे आणि सजग राहताल अशी मी आशा बाळगतो. मित्र, आता या ठिकाणी संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या एकूण ज्या 65-70 पर्यंत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्याच्या माध्यमातून इथं सर्रासपणे आपल्याकडून जे हक, आपल्या हक्काचं जे आहे त्या हक्काला बगल देऊन इथं आपल्याकडून झोपडपट्टी पुनर्वसनच्या माध्यमातून या ठिकाणी जे वसुली केली जात आहे त्या वसुलीच्या संदर्भात आपल्याला पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आंदोलन उभं करायचं आहे आणि जी झोपलेली न्यायव्यवस्था आहे या झोपलेल्या न्यायव्यवस्थेला आमच्या हक्कासाठी पुन्हा आपण येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करूया, एवढीच मी या ठिकाणी पुढे अधिक न बोलता मी या ठिकाणी थांबतो. जय भीम,
पूज्य भदंत संघबोधी आपणाला संबोधित करत आहेत. नाही, अजून सह्या होत्या, सगळ्यांची सह्या घ्या.
ही शुभवंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तथागतांचा सद्धम्म पवित्र असा संघ या तीन रत्नांना अभिवादन करून भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा वंदन करून व ज्या ज्या महापुरुषांनी आणि मातांनी आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी काम केलं अशा संपूर्ण मातांना महापुरुषांना अभिवादन करून आज संजय नगर गांधी मोशी तिथून आपण पाहिजे म्हणजे मोशीवरून संजय नगर गांधीनगर मोशीवरून आपण महानगरपालिकेपर्यंत पायी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि या पायी मोर्चामध्ये सहभागी झालेले संजय गांधीनगरमधील सर्वच बंधू आणि भगिनी, आपण सर्वजण आपला हक्काचा सातबारा व्हावा यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहोत. जे आपल्याला पाणीपट्टी आलेली आहे किंवा अजून जो कर वसुलीसाठी जे आपल्याला पावत्या आलेल्या आहेत ते पण माफ व्हावं यासाठी आपण हा विविध मागण्यांसाठी आपला हा मोर्चा आहे. आम्हाला माहिती असलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केलेला आहे. हे पाणी सुद्धा आम्हाला फुकट मिळालेलं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महान असा त्या पाण्या पाठीमागं त्याग आहे सत्याग्रहाच्या माध्यमातून. आता अलीकडे महानगरपालिका तर पाणी तुम्हाला देत नाही, 3-4 दिवस झाले नाही का, पण महानगरपालिकेचे जे अधिकारी राहतात आणि ज्यांना ज्यांना तुम्ही सुरुवातीपासून निवडून गेले, नगरसेवक असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्यांच्या घरी मात्र पाणी जाते. आणि हा जो मतदार जो राजा आहे आणि हा मतदार राजा जरी असला तरी हा राजा इलेक्शनच्या पिरियडमध्ये दारूसाठी 500 रुपयासाठी विकला जातो, म्हणून हे आमचे हाल आहेत. तुमच्या भागामधून संतोष कसबे सारखे धम्मसेवक जर नगरसेवक असले तर तुम्हाला हा पायी मोर्चा काढण्याची काय आवश्यकता भासणार नाही. परंतु आमचे बसलेले सर्वच लोक हुशार आहेत. सातबारा झाला पाहिजे किंवा पाणी आलं पाहिजे म्हणून आले, नाही तर कुणी आलं नसतं.
महिला त्यातल्या त्यात फारच हुशार असतात. घरातलं काम, बाकीचं काम, आज या महिला जुटल्या त्याच्यासाठी आपलं काहीतरी आता ते सातबारा संतोष कसबे करतो म्हणून आता ते झालं पाहिजे म्हणून आल्या. काय काय लोक तर गाडीत आले, आम्ही पायी आलो. आमचं घर नसताना, आमचं घर नाही का, आम्हाला पाणी पिटी पण नाही, पण आमच्या कसबे मॅडम अर्ध्या मधापर्यंत गाडीमध्ये आल्या नाही का, युनिफॉर्ममध्ये, आणि नंतर पायी आल्या. म्हणजे ज्यांना घर आहे, ज्यांना घर पाहिजे तरी त्यांना काळजी नाही. पण आम्ही याच्यासाठी येतो, आम्ही याच्यासाठी येतो ती आमची बांधिलकी आहे. संतोष भाऊ कसबेंचे मी बरेचसे मोर्चे बघितले, ते संजयनगर गांधीसाठी नाही, दुधगावचा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर निघाला, मी त्यांच्यासोबत पायी होतो. संजय गांधी नगरचा पहिला मोर्चा निघाला त्यावेळेस मी पायी होतो आणि आता सुद्धा तुमच्यासोबत आहे. माझी फक्त तुम्हाला एकच विनंती आणि सूचना आहे, या महानगरपालिकेच्या आता नगरसेवकाच्या निवडणुका लागणार आहेत, त्यावेळेस संतोष भाऊ कसबे उभे राहणार आहेत. तुम्ही सर्वांनी त्यांना मतदान करा. आणि कोण कोण मतदान केले हात वर करा बरं. मला माहिती आहे की तुम्ही त्यांना यावेळेस निवडून द्याल, आणि तुम्ही जर त्यांना यावेळेस जर निवडून दिलं तर आयुक्ताच्या दालनामध्ये आता आपल्याला मोर्चा करून जावं लागलं. संतोष भाऊ कसबे तिथूनच फोन करते आयुक्तांना, आम्ही संतोष कसबे नगरसेवक बोलतो,
परत मोर्चा करायचा विषय नाही.
मोर्चा करण्याचा विषय नाही, डायरेक्ट आपण त्या आतमध्ये जाऊ. सांगायचं तात्पर्य असं आहे की मी आलो तुमच्यासोबत, आमचे सुद्धा प्रश्न आहेत, तुमचेच आहेत असं नाही आहे, माझ्या सुद्धा विहाराचा प्रश्न आहे, आम्ही सुद्धा त्यातून सुटलेलो नाही. गणपतीचे मंदिर रोडवर असतात, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर रोडवर आहे, ते आठवत नाहीत, कारण आमदार खासदार आम्ही मतदान करतो ते ते निवडून दिलेले आहेत.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आहोत आणि मोशी येथील हा मोर्चा आहे. त्यांच्या घराच्या समस्या आहे, आपण जाणून घेऊया काय काय समस्या आहे आणि कशाबद्दल तुम्ही या ठिकाणी मोर्चा आलेला आहे.
आम्ही
आणि या मोर्चाचं जे काय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा आपण आयोजित केलेला आहे, तर काय सांगा?
आज मोशी पायी मोर्चा आम्ही आणलेला आहे महापालिकेच्या दारापर्यंत, तो हक्काची लढाई लढण्यासाठी. हक्काची लढाई म्हणजे काय, आमचे स्वतःचे घर स्वतःच्या नावावर झाले पाहिजे, म्हणजे आमचे सातबारे झाले पाहिजे, आमच्या घराच्या घरपट्ट्या माफ झाल्या पाहिजे, लाईट बिल माफ झाले पाहिजे, पाणीपट्टी, ह्या सगळ्या सोयी सुद्धा आमच्या वंचित घटकांना मिळाल्या पाहिजे. हीच विनंती करण्यासाठी आम्ही आयुक्तापाशी आलेलो आहे.
कधीपासून या समस्या आहे आणि किती घरांच्या समस्या आहे?
कमीत कमी आम्ही 2 वर्षापासून लढा चालू आहे. मोशी, डुडुळगाव, दत्तनगर अशा बऱ्याचपैकी झोपडपट्ट्या आहे, त्यांचा संघर्ष चालू आहे. 2 वर्षापासून चालू आहे.
किती किती घर आहे यामध्ये?
कमीत कमी प्रत्येक वस्तीमध्ये कोणाचे 1000 घर आहे, कोणाचे 1200 घर आहे, कोणाचे 1400, असे 2000 घरापर्यंत घरं आहे ते.